KNH News 24.
राहुरीत घरफोडी करणारी कुख्यात टोळी जेरबंद, 6,46,000चा मुद्देमाल जप्त. राहुरी शहरात झालेल्या घरफोडी चोरीचा गुन्हा अखेर उघडकीस आला असून स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी मोठी कारवाई करत घरफोडी करणारे दोन सराईत आरोपी मुद्देमालासह जेरबंद केले आहेत. दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 6च्या सुमारास राहुरी शहरातील संत कृपा निवास, नवीन कोर्टाच्या पाठीमागे, भुजाडी इस्टेट, मल्हारवाडी रोड परिसरात बंद घराचा कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाट फोडत सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम, बँक पासबुक व सोन्याच्या पावत्या असा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी भास्कर भागवत कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 1353/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 305 अ 3, 5 प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक अहिल्यानगर मा श्री सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी लोणी ते नांदूर शिंगोटे रस्त्यालगत गोगलगाव शिवारात गोरडे पेट्रोल पंपाजवळ सापळा रचून दोन संशयितांना मोटारसायकलसह ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे: मुक्तार मेहबूब शेख, वय 34, राहणार नुराजन नगर, पाचोरा, जिल्हा जळगाव; शाहरुख शेखलाल शेख, वय 32, राहणार बहारपुरा पिंजारवाडी, पाचोरा, जिल्हा जळगाव अशी असून चौकशीत त्यांनी सदर घरफोडीचा गुन्हा आम्ही दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी एकूण 6,46,900 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला असून त्यामध्ये सोन्याची लगड, चांदीची भांडी, बँक पासबुक, दोन मोबाईल, चोरीची मोटारसायकल, धार्मिक वस्तू यांचा समावेश आहे. तसेच जप्त करण्यात आलेली मोटारसायकल ही जळगाव जिल्ह्यातून चोरीची असल्याचे निष्पन्न झाले असून या संदर्भात रामानंदन नगर पोलीस ठाण्यात आधीच गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली आहे. विशेष म्हणजे मुख्य आरोपी मुक्तार शेख याच्यावर जळगाव व नाशिक जिल्ह्यात याआधी तब्बल 20पेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या दोन्ही आरोपींना राहुरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. तसेच पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली आहे. KNH news 24साठी यासीन सय्यद, राहुरी.